Bye bye. Bye bye. Hello, good afternoon. इथे कुकर आहे, पण कुकरमध्ये डाळ आणि अंडी लावली आहेत आणि इथे मी अंड्याची आज भाजी करणार, सो त्याची तयारी करून ठेवली आहे. आणि हे थोडंसं रॉ चिकन होतं रविवारचं, तसंच ठेवलं होतं. मग हे काल मी मॅरिनेट करून ठेवलं. त्याच्यामध्ये मी सगळं घातलेलं आहे कालच, मसाले आणि मीठ वगैरे सगळं. आता फक्त याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर ॲड करत आहे क्रिस्पीनेस येण्यासाठी आणि हे असं मस्त मिक्स करून घेते. त्या दिवशी मला वाटलं थोडंसं जास्त होईल म्हणून मी थोडंसं रॉमध्ये काढून ठेवलं होतं आणि ॲक्च्युली जास्तच झालं. अजून काढलं असतं तरी बरं झालं असतं, कारण ते आम्हाला दुसऱ्या दिवशी परत खायला लागलं. हे पण खूप छान लागतं, हे डीप फ्राय करून मस्तच लागतं हे पण. आणि हे मी ओव्हरनाईट मॅरिनेट करून ठेवलं तर लगेचच ते फ्राय होतं आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता इथे कुकर पण झालेला आहे. हे वरण थोडं घोटून घेते. नुसतं जर तुम्ही तुरीचं वरण लावलं ना तर लगेच शिजत नाही, त्यामुळे त्यामुळे तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही पण मिक्स करायची. आणि मूग डाळ ही शरीरासाठी पण चांगली असते, सो कधीच नुसती तूर डाळ नाही खायची.
त्याला
बाबू, तू अंडा खाणार आहेस? बॉईल एग खाशील ना?
तो ढकलली ना त्याला, तिला सपोर्ट करतोय.
हां, अच्छा. कोलंबीचं लोणचं त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं होतं. अंड्याची भाजी आहे आणि इथे हे चिकन फ्राय आहे. आणि बाबू खातोय. काय खातोयस?
प्युअर व्हेज, व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेज.
<laughs> प्युअर व्हेज म्हणजे तू चपातीला प्युअर व्हेज बोलतोय. आणि इथे आहे वरण आणि भात.
हां,
ही बॉटल कोणाची आहे? गार्डनला. आज गार्डनला आहे का दुसरं काय खेळायचं आहे तुम्हाला?
आज फिटनेस जाणार
फिटनेस आहे आज पण.
आणि नंतर सायकलिंग करूया आणि नंतर बघूया कोण खेळतंय का.
अच्छा.
बाय.
बाय. तर हे अशा प्रकारे मी हळदी कुंकूचं माझं निमंत्रण पत्रिका बनवली आहे. कशी वाटली? ऑर्डर केलं ना बाबू? बाबू जस्ट गार्डनमधून यायला
हम्म.
आणि पार्सल पण यायला. आज आम्ही मागवलं आहे बर्गर किंग वोपर मागवलं आहे. वोपर चिकन, दोन वोपर आणि एक टाको. सो वोपर असं आहे, दोन्ही पण चिकनवालेच आहेत आयटम. हे आहे टाकोस. काय ते टाकोजमध्ये काय खायला मिळत नाही, पण याला आवडतो. आता हा खातोय टाकोस, कुरकुरीत टाकोस. बाबूचं झालेलं आहे होमवर्क ऑल डन ना?
हां.
इथे करत आहोत अंथरूण तयारी. वाजले आहेत सव्वा दहा. आमचं सगळं आवरलेलं आहे. तर आता आम्ही थोड्या वेळ खेळणार आहोत. बाबूची जागा, मी इथे बसते, हा इथे बसेल. ओके. हा आहे चॅम्पियन बोर्ड. चॅम्पियन बोर्ड वापरायच्या आधी थोडं मेहनत घ्यायला लागते. सो ही पावडर आम्ही बोरीक पावडर टाकलेली आहे. मग हे थोडंसं ह्याच्याने स्कॉचने थोडंसं हे असं क्लीन करून घ्यायचं.
फर्स्ट राऊंड झालेला आहे आणि फर्स्ट राऊंडमध्ये स्कोर आहे किती झाले तुझे?
हंड्रेड.
हंड्रेड.
माझे hundred and twenty.
Sixty six one twenty.
So first round मी जिंकलेली आहे. आता हा आमचा सेकंड राऊंडचा ऑलमोस्ट गेम संपत आलेला आहे. आता फक्त क्वीन आणि कवर राहिलेली आहे.
काय?
क्वीन तर काढलेली आहे, आता बघू कवर काढतोय का.
बरोबर याच्या सेंटरला मारायच्या सेंटरला, म्हणजे इथे याच्या सेंटरला मार.
आणि अशा प्रकारे या राऊंडची क्वीन आणि खवर, खवर इकडे आहे.
आदू जिंकलेला आहे.
क्वीन आणि कवर बाबूला मिळालेला आहे.
राणी तर आदूनी.
लेफ्ट हँडने खातोय हा, लेफ्ट हँड.
आता लास्ट गेम.
मारू.
बर.
हो, एक गेलेली आहे.
स्को.
ट्वेंटीची गेली.
हो.
वाव. चलो,
गजर बजाव.
गजर बजर शॉट. उडाली, बाहेर उडाली.
ब्रो.
आत उडाली.
ओ तो
गेली.
हम्म.
हुई.
ओ,
बाई सेम.
काय प्रकार, मगासारखीच झाली. क्वीन गेलेली आहे. हो.
और भाई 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 बाय बाय पूर्ण.
साठ आणि सत्तर ऐंशी, याच्याकडे जास्त आहे, त्याच्याकडे पन्नास आहेत. बाबू, queen cover, focus on queen cover.
गे खत संपला, खेळ खतम.
आई ए, झालं सगळ्यांना एक एक. First me queen and cover, then second and third.
राणी
या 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 या.
उद्यासाठी दूध. चलो, आता आम्ही झोपतोय. आपण उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.
Me not playing, only spinning the wheeling.
हम्म.
Wheeling the spin wheel.